श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण जेव्हा सुरू होतो तेव्हा दिवस छोटा व रात्र मोठी होत असते. म्हणून दिवस जेव्हा छोटा होतो तेव्हा रात्री अंधार लवकर होतो. यामुळे आधीच्या काळामध्ये लाईट वगैरे हा कुठलाच प्रकार नसल्यामुळे आधीची लोकं दीप अमावस्येच्या दिवशी सगळे घरातील दिवे जिथे ठेवलेले असतील तेथून काढतात, ते स्वच्छ करतात आणि त्याची दीप अमावस्ये दिवशी पूजा करतात. आज आपण दिव्यांची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी मी घरातील सर्व दिवे काढलेले आहेत, ते स्वच्छ केलेले आहेत. त्यानंतर चौरंगावर एक लाल कपडा अंथरलेला आहे, त्याच्यावरती फुलंही ठेवलेली आहेत. आणि आता सर्वात आधी आपण दिव्यांच्या खाली तांदूळ टाकून घेऊया. दिवे असेच ठेवायचे नाही आपल्याला, प्रत्येक दिव्यांच्या खाली आपण थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर त्याच्यावरती दिवे ठेवायचे आहेत. श्रावण महिन्यामध्ये लवकर अंधार पडतो, त्यामुळे जास्त दिव्यांची गरज लागते. आधीच्या काळात याच कारणासाठी दिव्यांची अमावस्या किंवा दिव्यांची आवस हा सण साजरी केला जात असावा. या दिवशी काहीजण पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य करतात. आपण जेव्हा दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा मनात एकच प्रार्थना करायची असते. हा दिवा जसा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतो त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात देखील जो अज्ञानरूपी अंधार आहे त्यातून आपल्याला ज्ञानरूपी प्रकाशाकडे न्यावं, यासाठी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. कपड्यावरती तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावरती मी सर्व दिवे ठेवलेले आहेत आणि आता दिव्यामध्ये मी तेल टाकून घेते आहे. वाती मी आधीच लावून ठेवल्या होत्या, आता मी तेल टाकते आहे. सर्व दिवे तेलाचे लावले तरी चालतील, पण एक दिवा तुम्ही तुपाचा लावा. तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावायचा असतो. वेगवेगळ्या गावांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. गावाची वेस बदलली की तिथली पद्धतही बदलत असते. काही ठिकाणी कणकेचे दिवे करतात आणि कणकेचे दिवे करून त्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळतात, अशी सुद्धा पद्धत काही काही ठिकाणी आहे. आमच्याकडे ही पद्धत नाही आहे, आमच्याकडे फक्त दिव्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून करा. सर्व दिव्यांमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्याचबरोबर एका दिव्यामध्ये मी तूपही टाकलेलं आहे. तेल आणि तूप टाकून झाल्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घेऊया दिव्यांना. दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर हे दिवे आता मी लावून घेणार आहे आणि दिवे पेटवल्यानंतर आपण मंत्र म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते.
मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण एक प्रार्थना करायची आहे. सर्वांच्या आयुष्यात जो काही अंधकार आहे तो नाहीसा होऊ दे आणि दिव्यासारखा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडू दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आजच्या दिवसाला गतहरी अमावस्या असं सुद्धा म्हणतात. याचा खरा अर्थ असा आहे, गत म्हणजे दुःख आणि हरी म्हणजे हरण. दुःख दूर होण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर तुम्हीसुद्धा रविवारच्या दिवशी अशाच पद्धतीनं पूजा मांडून दीप अमावस्या साजरी करा आणि हा सण साजरा करा. दीप अमावस्येनिमित्त दिव्यांची यथासांग पूजा झाल्यानंतर आपण सागरसंगीत नैवेद्यसुद्धा दाखवणार आहोत दिव्यांना. मी खीरपुरीचा नैवेद्य केलेला आहे. तुम्हाला जर नैवेद्य करायला जमत नसेल तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता दिव्यांना. मी आज खीरपुरीचा नैवेद्य केलेला आहे आणि आपला रेसिपी चॅनल आहे तर मी तुमच्याबरोबर या सर्व रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. नैवेद्यासाठी मी कोणते कोणते पदार्थ बनवले याचा व्हिडिओही आपण पुढे बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, नैवेद्याचं ताट हे भरून झालेलं आहे, पुरी ठेवलेली आहे, वरण भात, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर खीरही केलेली आहे. आता हा नैवेद्य आपण दिव्यांना दाखवून घेऊया. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य करतात, काही ठिकाणी खीर पुरीचा सुद्धा नैवेद्य करतात आणि तुम्हाला जमत नसेलच तर तुम्ही फक्त दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आता दिव्यांना नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. तर आता आपण पुढचा व्हिडिओ सुरू करूया. आता आपण स्वयंपाक करायला घेऊया. सर्वात आधी मी पीठ मळून घेतलेलं आहे. पुऱ्या करायच्या आहेत आपल्याला. यासाठी मी अगदी सैलसरही नाही आणि खूप घट्टही नाही अशा पद्धतीनं कणिक मळून घेतलेली आहे. आपण जर पुऱ्यांची कणिक सैलसर केली ना तर पुऱ्या अगदी तेलकट होतात, त्यामुळे कणिक सैलसर नाही करायची, ती मऊ करायची पण घट्ट करायची. बघा, अशा पद्धतीनं कणिक मळून घ्यायची आहे. आता आपण ही झाकून ठेवून देऊया. मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकलं आणि पीठ मळून घेतलेलं आहे आणि पुऱ्यांची कणिक ही तयार झालेली आहे. बघा किती सॉफ्ट झालेली आहे. आता आपण ही झाकून ठेवून देऊया आणि बाकीचा स्वयंपाक करायला घेऊया. कणिक मळून झाल्यानंतर मी कुकर लावायला घेणार आहे. वरण भात आणि त्याच्याबरोबर बटाटेही मी उकडायला लावणार आहे. बघा, मी तुरीची डाळ लावलेली आहे खाली डब्यामध्ये, त्याच्यानंतर वरती तांदूळ म्हणजे भात लावलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि याच्यावरती 4 बटाटे मी उकडायला ठेवणार आहे. अशा पद्धतीनं आपला स्वयंपाकही अगदी झटपट होऊन जाईल. वरण भाताबरोबरच बटाटेही मी उकडून घेणार आहे. आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आता याच्या 3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या करून झाल्यानंतर आपण आता कुकर उघडूया थंड झाल्यानंतर आणि हे बटाटे आपण ताटामध्ये काढून घेऊया. बटाटे थंड झाल्यानंतर आपल्याला हे सोलून घ्यायचे आहेत. याचे साल काढून घेऊया आणि नंतर बटाट्याची भाजी करणार आहोत आपण. आता भात आणि डाळही काढून घेऊया आपण कुकरमधून.
वरणालासुद्धा आपण फोडणी देणार आहे. भात आता आपण झाकून बाजूला ठेवून देऊया आणि या वरणाला फोडणी देऊया. सर्वात आधी आपण वरणालाच फोडणी देऊन घेऊया आणि नंतर बटाट्याची भाजी करूया. वरणाला फोडणी देण्यासाठी मी भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. 1 चमचाभर तेल टाकलं, त्यानंतर मी 2 ते 3 पाकळ्या लसूण कट करून टाकलेला आहे. 1 चमचाभर मोहरी टाकलेली आहे. आता जिरेसुद्धा टाकूया. थोडासा कढीपत्ताही मी टाकलेला आहे आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो टाका, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकायची आहे थोडीशी आणि हिंगसुद्धा टाकूया. अगदी चिमूटभर हिंग टाकणार आहे आपण. बघा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता मी हळदही टाकलेली आहे, चिमूटभर हिंगसुद्धा आता याच्यामध्ये टाकते. आणि फोडणी छान तयार झालेली आहे, अगदी खमंग सुगंध येतो आहे. आता आपण शिजवलेली डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला घट्ट पातळ जसं वरण आवडत असेल तसं तुम्ही पाणी टाकून घ्या. आणि डाळही अगदी छान मऊ शिजलेली आहे. डाळ मऊ शिजली ना की ते वरणही खायला खूप छान लागतं, म्हणून डाळ अगदी मऊ शिजवून घ्यायची. आता मी पाणीसुद्धा टाकलेलं आहे वरणामध्ये आणि मला एवढं घट्ट वरण पुरेसं आहे, जास्त पातळही करणार नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवणार नाही आहे, असं वरण मी करणार आहे. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि 5 ते 6 मिनिटे आपण हे उकळून घेऊया की फोडणीचं वरण हे तयार होऊन जाईल. अगदी साध्या सोप्या पद्धतीचं फोडणीचं वरण हे तयार झालेलं आहे. 5 मिनिटे हे मी उकळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे जास्त पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. अगदी खमंग रुचकर असं हे लागतं खायला. तुम्ही या पद्धतीनं बनवून बघा. फोडणीचं वरण तयार झाल्यानंतर आता आपण बटाट्याची भाजी करायला घेणार आहोत. बटाटे आता थंड झालेले आहेत आणि त्याचे मी सालही काढून ठेवलेले आहेत. आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते मी. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचाभर मोहरी टाकलेली आहे. आता जिरेसुद्धा टाकूया आणि थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी. ही फोडणी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. 2 कांदे मी उभे कट करून घेतलेले होते, ते तेलामध्ये टाकलेले आहेत. आता हा कांदा आपण चांगला परतून घेऊया. खूप लालही करायचा नाही आहे आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे. कांदा परतत आल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकूया. 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे वाटण मी तयार केलेलं आहे. तेही आपण कांद्याबरोबर थोडा वेळ परतून घेऊया. हे वाटण परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे.
अगदी थोडीशी हळद मी टाकलेली आहे, ही सुद्धा आपण परतून घेऊया. सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकून घेऊया. बटाटा चाकूने मी कट केलेला आहे, तो आता आपण याच्यामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया. उकडलेल्या बटाट्याची भाजी ही लगेचच होते आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. हिरव्या मिरचीच्या ठेच्याची भाजी करायची, ती अगदी छान लागते. आता बटाट्यामध्ये मी मीठही टाकलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि 5 ते 6 मिनिटे फक्त आपण हा बटाटा परतून घेऊया की उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार होऊन जाईल. जसं वरण आपण साध्या सोप्या पद्धतीचं केलेलं आहे तशीच बटाट्याची भाजी ही अगदी साधी केलेली आहे. अजिबात जास्तीचे मसाले याच्यामध्ये टाकलेले नाही आहेत. अगदी सात्विक असं आपण आज नैवेद्याची थाळी करणार आहोत. यासाठी मी साधं वरण केलेलं आहे, त्याचबरोबर बटाट्याची भाजीसुद्धा एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता आपण खीर करायला घेऊया. खीर करण्यासाठी मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेते. या तुपामध्ये आपण शेवया भाजून घेणार आहोत. आज आपण शेवयाची खीर करणार आहोत. अर्धी वाटी भरून शेवया मी घेतलेल्या आहेत, त्या आपण तुपामध्ये परतून घेऊया. या भाजलेल्या शेवया आहेत त्यामुळे जास्त वेळ भाजणार नाहीये मी, थोडाच वेळ फक्त तुपामध्ये परतून घेणार आहे. शेवयांमध्येच मी आता थोडेसे काजू आणि पिस्त्याचे तुकडेही टाकणार आहे. हे सुद्धा आपण शेवयांबरोबर भाजून घेऊया. अगदी थोडा वेळ आपण शेवया भाजून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. 3 वाटी दूध मी याच्यामध्ये टाकणार आहे. शेवया आपण अर्धी वाटी घेतल्या होत्या. शेवया थोड्या असल्या ना तरी खीर अगदी घट्ट होते. तुमच्या शेवया जशा असतील त्या पद्धतीनं तुम्ही करून घ्या. तुम्हाला पातळ खीर आवडत असेल तर पातळ करा, घट्ट आवडत असेल तर घट्ट करा. मी थोडी मीडियम अशी ही खीर करणार आहे. आता याच्यामध्ये साखर आपण टाकून घेऊया. 2.5 चमचे साखर मी याच्यामध्ये टाकून घेते. गोडही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. साखर टाकून झाल्यानंतर आता आपण थोडा वेळ हे शिजून घेऊया. शेवया शिजायला थोडा वेळ लागतो. या जाडसर शेवया आहेत. शेवया बारीक असल्या ना की लगेचच शिजतात, 2 ते 3 मिनिटामध्ये शिजतात. पण या थोड्याशा जाड शेवया आहेत म्हणून मी 5 ते 6 मिनिटे शिजवून घेणार आहे. आणि 6 मिनिटे मी ही खीर शिजवून घेतलेली आहे आणि शेवयाही शिजलेल्या आहेत आणि मस्त दाटसर अशी ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी ही खीर तयार झालेली आहे. आता आपण ही झाकून ठेवूया आणि पुऱ्या करायला घेऊया. कणिक छान भिजलेली आहे, त्याच्या मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्या एकामागून एक तळून घेते. आता मी नैवेद्यापुरत्याच फक्त पुऱ्या तळून घेणार आहे आणि नंतर बाकीच्या तळणार आहे.
पुऱ्या तळून झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवणार आहोत. सगळा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. आधी आपण वरण भातसुद्धा केलेला आहे, त्याचबरोबर बटाट्याची भाजी केली, त्यानंतर खीरही केली आणि आता पुऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. अगदी साधा नैवेद्य आपण आज दाखवणार आहोत दिव्यांना. तर तुम्हीसुद्धा दीप अमावस्येनिमित्त अशा पद्धतीनं दिव्यांची पूजा नक्की करा आणि नैवेद्यही दाखवा. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा. जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा दीप अमावस्येनिमित्त त्याची माहिती मिळेल, त्याचबरोबर नैवेद्याची रेसिपीसुद्धा मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग अशाच मस्त व्हिडिओबरोबर आपण पुन्हा भेटूया.